नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr. MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आता कंबाईनची एक्झाम खूप जास्त जवळ आलेली आहे आणि तुम्हाला लॉजिक आणि ट्रिक्स पाहिजेत. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ, थोडासा मोठा व्हिडिओ असेल पण खूप एक्सटेन्सिव्हली या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटणार आहे. आणि प्लस अशाच ट्रिक्स असणार आहेत, अशा ट्रिक्स आणि लॉजिक्स आहेत ज्या मी PYQ सगळं प्रूफ केलेले आहेत प्रत्येक ट्रिक्सला. तर त्या ट्रिक्स तुम्हाला एक्झाममध्ये खूप जास्त उपयोगी पडतं आहे आणि त्याच्यामुळे जर तुमचा एक वर्ष वाचत असेल तर मला नाही वाटत हा पूर्ण एक व्हिडिओ बघायला तुमचं काही टाईम वेस्ट वगैरे होणार आहे. तर हा तुमचा एक वर्ष वाचू शकतो, तर त्यामुळे हा व्हिडिओ जरा एंडपर्यंत बघा, तुमच्याच फायद्याचा आहे. तर 15 मार्काची इम्प्रूव्हमेंटसुद्धा होऊ शकते याच्यामुळे. आणि तुम्हाला जसं माहितीच आहे, निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे. कट ऑफ जातो 50 ते 60च्या दरम्यान आपलं कंबाईनसाठी, तर मी ते सांगत आहे. आणि ॲव्हरेज तुम्हाला मार्क्स येतात 30 ते 40 मार्क, खूप जणांना बेसिकली ॲव्हरेजमध्ये हे येतात. पण तुम्हाला इम्प्रूव्हमेंट कुठेपर्यंत जायचं आहे, 60पर्यंत जायचं आहे तुम्हाला, 50 ते 60 मार्कापर्यंत. आणि हे कसं शक्य आहे, जेव्हा तुम्हाला लॉजिक आणि हॅक्स माहीत असेल तरच शक्य आहे. कारण कुठल्याही टॉपरला विचारा, त्यालाही सगळे क्वेश्चन येतात असं नसतं. तोही लॉजिक ट्रिक्स वगैरे वेगवेगळ्या ट्रिक्स वगैरे वापरून एंडचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला ट्रिक्स आणि लॉजिकने सॉल्व्ह होणार आहेत. ते प्रत्येकाला तेवढे सगळं फॅक्च्युअल डाटा वगैरे काही माहीत असतं असं नसतंच. तर तुम्हालाही अशा ट्रिक्स वापरावंच लागणार आहेत. हे इम्पॉसिबल आहे जर विदाऊट तुम्ही ट्रिक्स आणि नॉलेज जर यूज न करता तुम्ही जर क्रॅक करायचा विचार करताय तर. तर आपण जर विचार केला, जर आपण एक्स्ट्रा 20 क्वेश्चन जर अटेम्प्ट केले जे तुम्हाला बिलकुल काही आयडिया नाही पण तुम्ही लॉजिक वगैरे गेसवर्क खेळताय, तर त्या ट्रिक्स लावून जेव्हा खेळता तुम्ही, तर जर समजा एक्स्ट्रीम सिच्युएशन आहे, 20मधले तुमचे 10च्या 10 चुकले तर तुमचे 2.5 मार्क मायनस होत आहेत आणि 10 बरोबर आले तर तुमचे 10 मार्क भेटत आहेत. तर नेट स्कोअर किती येतो तुमचा, 7.5. आणि 7.5 मार्क तुम्हाला कंबाईनमध्ये कुठल्या कुठे तुमची मेरिट लिस्ट जाते, तुमचं अटेम्प वाचतो आणि एक वर्ष तुमचा मूल्यवान वाचतो आहे. तर त्यामुळे ह्या ट्रिक्स तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. आता मी ट्रिक्सचं महत्त्व तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर आपण जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर Dr. MPSC तुम्हाला या व्हिडिओतून काय प्रोव्हाइड करणार आहे, तर मोस्टली मी स्ट्रॅटेजिकली प्लॅन असणार आहे हा, आणि 60 प्लसची स्ट्रॅटजी असेल. यात ट्रिक्स सगळ्या ट्रिक्स सांगणार आहे, ॲप्लिकेशन सांगणार आहे कसं अप्लाय करायचे त्या ट्रिक्स, प्रूफ आहे विथ PYQ. आता हे सी जे साईन असतं हे डॉक्टर्समध्ये यूज करा, विदला आम्ही आज लिहितो, तर विथ PYQ मी सांगणार आहे, समराईज करणार आहे व्हिडिओ. आणि एंडला व्हिडिओच्या तुम्हाला एक गिफ्ट असणार आहे छोटंसं आणि खूप इम्पॉर्टंट असं गिफ्ट आहे. तर त्या व्हिडिओच्या एंडपर्यंत राहा आणि तुम्हाला नक्कीच त्याचा बेनिफिट होईल. तर चला एक स्पेशल नोट, आता मी स्टार्ट करतो व्हिडिओ, मेन कंटेंट चालू झाला आहे. ओके, स्पेशल नोट काय, चूक नसलेली विधाने निवडा, चूक नसलेली विधाने निवडा, बिनचूक विधाने निवडा. जास्त प्रश्न हे असत्य, अचूक अशा शब्दानेच विचारतात. जेव्हा आपण असे तुम्हाला शब्द दिसतील, चूक नसलेली विधाने निवडा, बिनचूक विधाने निवडा, असत्य अचूक विधाने निवडा, त्यावेळेस गोल करायचं, असं वर्डला गोल करायचं, कारण हे खूप जास्त कन्फ्युजिंग स्टेटमेंट आहे. एक सुद्धा सिली मिस्टेक तुमचं पूर्ण पेपर खराब करू शकते. त्यामुळे असत्य, अचूक अशा शब्द जेव्हा पण येतील तेव्हा असं सर्कल करा, चौरस करा, काहीतरी करा, पण ते थोडंसं ध्यान ठेवा. एक्झाममध्ये तुम्ही घाईत असता, एक तासाचे तुमच्याकडे खूप वेळा असं MPSC question विचारते आणि मुलं चूक करून जातात, तिथेच आपला कट ऑफ राहतो. तर त्यामुळे हे तिन्ही गोष्टी ध्यान ठेवायचे. काय चूक नसलेले विधान निवडायचे आहेत, बिनचूक नसलेले विधानं, जास्त प्रश्न असत्य, अचूक अशा प्रकारे विचारलेले असतात. रिक्वायरमेंट काय कट ऑफ क्लिअर करायला? नॉलेज पाहिजे, नॉलेज मस्ट नॉलेज आहे. ट्रिक्सच्या आधी तुम्हाला ॲटलिस्ट बेसिक नॉलेज तरी पाहिजे. तो एक बेसिक नॉलेज झाल्यानंतरच्या ह्या ट्रिकी गोष्टी आहेत. ऑड वन आउट म्हणजे जेव्हा पण ऑड ऑप्शन वगैरे भेटतील तेव्हा ते ऑड वन आउट करायचे. डिटेल ऑप्शन, कुठलाही डिटेल ऑप्शन असेल तेव्हा त्या ऑप्शनवरती लक्ष द्यायचं आहे. आता हे सगळ्या ट्रिक्स आहेत, मी नंतर पूर्ण प्रत्येक ट्रिक डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आधी नॉलेज, बेसिक नॉलेज आहे तर ते आधी असलंच पाहिजे. ऑड वन आउट, वेगळा ऑप्शन दिसतोय तो एलिमिनेट करायचा आहे. डिटेल ऑप्शन, कुठलाही ऑप्शन डिटेलमध्ये दिला आहे तो एलिमिनेट करायचा आहे. Elimination मेथड तुम्ही आतापर्यंत शिकलाच असेल, म्हणजे जर चारपैकी बाकी ऑप्शन काढून ह्या ऑप्शन येणारच नाही, हा ऑप्शन येणार नाही, मग त्यातून जो उरतो ऑप्शन तो आन्सर असतो. पॉझिटिव्ह स्टेटमेंट ऑलवेज करेक्ट. आता खूप जास्त MPSC तुम्ही जर PYQचा स्टडी केला MPSCचा, तर जे पण पॉझिटिव्ह स्टेटमेंट तुम्हाला दिसतात ते ऑलवेज करेक्ट असतात, मोस्ट ऑफ तरी करेक्ट असतात. Answered in the question. Okay, आता हा काय क्वेश्चन, हा काय ट्रिक माहिती आहे का? जेव्हा तुम्हाला कुठल्याही क्वेश्चनमध्ये आन्सर येत नाही आहे तर तो क्वेश्चन तसाच सोडा आणि थोडंसं पुढे जा आणि काही वेळेस काही क्वेश्चनमध्ये त्याच प्रश्नाचा आन्सर असतं. ते तुम्हाला पुढे मी एक्झाम्पल सकट सांगणार आहे, प्रूफ दाखवणार आहे PYQमध्ये विचारले ते. स्किप, रीड अँड अटेम्प्ट हे तसंच आहे, हे पण ह्याचा पण प्रूफ देईल मी काय आहे. आता फक्त तुम्ही एकदा ध्यान ठेवा. फोडा आणि उत्तर काय संधी विच्छेद, फोडा आणि राज्य करा तुम्ही ऐकले, इंग्रजांनी आपल्यावरती केलं. तसंच फोडा आणि उत्तर, कुठलाही शब्द दिला त्याला दोन भागांमध्ये फोडायचं आणि उत्तर काढायचं, ह्याचं पण मी तुम्हाला प्रूफ दिलेला आहे. इझी आणि direct question always read carefully. जेव्हा पण तुम्हाला वाटतं खूप जास्त इझी क्वेश्चन आहे, डायरेक्ट क्वेश्चन आहे, तेव्हा केअरफुली रीड करायचं, ध्यान ठेवायचं, कारण MPSC अशाच वेळेस चुकवतो मुलांना. आणि जेव्हा आपल्याला वाटतं खूप जास्त टफ आहे, खूप जास्त डिफिकल्ट क्वेश्चन विचारलं आहे, कुठला तरी out of the box question आहे, पण त्यावेळेस ऑप्शनमधून तुम्हाला आन्सर इझिली भेटू शकतं, मग त्यामुळे घाबरायचं नाही आहे. आणि जेव्हा पण इझी क्वेश्चन विचारलं त्यावेळेस थोडंसं लक्ष देऊन वाचायचं आहे. बिनचूक, अचूक, असत्य अशा गोष्टी तिथे विचारलेल्या असतात. Practice, practice, practice. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय या ट्रिक्स काहीच कामाच्या नाहीत. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही करणार आहे तर ह्या ट्रिक्स तुम्हाला काहीच लक्षात नाही राहणार आहे. एक बेसिक लेवलचं नॉलेज असायला पाहिजे, प्लस ट्रिक्सवरती तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तरच तुमचा कट ऑफ निघणार आहे. ओके, आता हे झालं. आपण पुढे या व्हिडिओमध्ये कंटेक्स्ट काय काय आहे, important keyword list. Important keyword list काय काय आहेत? All, always, never, all the times, only, etcetera. हे इंग्लिशमध्ये झालं. केवळ, फक्त, एकही नाही, सर्वच, अति अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण अवॉइड करायला पाहिजे. जेव्हा पण असा ऑल असा वर्ड आला किंवा फक्त आला, काहीही नाही, एकच, सर्वच, अति अशा गोष्टी आल्या तेव्हा सर्कल करा, मार्क करा त्या ऑप्शनला आणि ध्यान ठेवा थोडंसं.
आता आपण स्टार्ट करूया skip, read, next and solve. He trick काय माहिती आहे का? आता इथे तुम्ही क्वेश्चन वाचा. हे कंबाईन ग्रुप बीचे प्रिलिम्स 2021चा क्वेश्चन आहे. असाच एक क्वेश्चन राज्यसेवा 2024मध्ये आलेला होता. म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नाची वाचा फोडली? तुम्हाला समजा ह्या वृत्तपत्राबद्दल काहीच आयडिया नाही आहे, समाचार आहे की प्रभाकर आहे की ज्ञानप्रकाश आहे की दीनबंधू आहे. त्याच वर्षी 17वा जो क्वेश्चन, हा 14वा क्वेश्चन, हा 17वा क्वेश्चन, भारतीय कामगार वर्गाचा उदयन कामगार चळवळीबद्दल खालील जोड्या लावायचे आहेत. नारायण मेघाजी लोखंडे. आता इथे ऑप्शन वाचा. ऑल इंडिया ट्रेड्स युनियन काँग्रेसचे पहिले अध्यक्ष, मद्रास लेबर युनियन असोसिएशन संघटनेची स्थापना बा, अहमदाबाद टेक्स्टाईल लेबर. आता चौथा ऑप्शन वाचा. दीनबंधू वृत्तपत्रातून कामगार प्रश्नांचे उत्तर मांडले. दीनबंधू वृत्तपत्रातून कामगार प्रश्नांचे उत्तर मांडलेले आहे. दीनबंधू भेटलं चौथा ऑप्शन. म्हणून हा क्वेश्चन जर तुम्ही मार्क केला नसता आणि नंतर पुढे येऊन जर वाचलं असतं ह्या जोड्या लावा, तर बरोबर हा क्वेश्चन सुटला असता. आणि जोड्या लावामध्ये नारायण मेघाजी लोखंडे जर तुम्ही 1/4 फोर्थ जर ऑप्शन भेटला, इथे बघा फोर्थ, मग ह्या दोन्हीमधून तुम्ही कुठलं तरी आन्सर करणार आहेत, बरोबर. आता इथे पण तुम्ही बघा लाला लजपतराय, AITUC, all India trade union, हे खूप जणांना माहिती आहे. हे बेसिक नॉलेज जर असेल तुम्हाला तर हा एक क्वेश्चन तुमचा सुटतो. म्हणजे एका क्वेश्चनमधून तुम्ही दोन क्वेश्चन सॉल्व्ह करताय आणि 2 मार्क तुमचे पक्के पक्के होत आहेत. ओके, म्हणून थोडंसं ध्यान ठेवायचं आहे. दुसरी ट्रिक आहे कॉमन ऑप्शन. कॉमन ऑप्शनमध्ये आता इथे काय म्हणलं आहे, ब्रिक्स शिखर परिषदेबद्दल जोड्या लावायचे आहेत आपल्याला. तर याच्याबद्दल जर समजा तुम्हाला काहीच माहिती नाही आहे तर ऑप्शनमध्ये कॉमन बघायचं आहे. आता ह्या ऑप्शनमध्ये कॉमन काय, पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये 2 2, अला 2 कॉमन आहे, अला 2 कॉमन 2 वेळा आहे, मग ह्याला आपण टिक करूया. इथे बघायचं, इथे कॉमन काय, 4 कॉमन आहे, बला 4, बला 2005 2015मध्ये, सॉरी हां 4, उफा शिखर समिती, तर इथे आपण टिक केलं. आता क मध्ये काही कॉमन दिसते का? नाही आहे क मध्ये काही कॉमन. ड मध्ये काही कॉमन आहे? हां 3 3 कॉमन आहे, डला 3, डला 3. ओके, 2017मध्ये झिमेन शिखर परिषद होती, झियामेन. नंतर ईमध्ये काय, ईमध्ये 5 कॉमन आहे. ओके, आन्सर आलं तुमचं 2. कॉमन ऑप्शन असे जेव्हा पण तुम्हाला जोड्या लावा येतील तेव्हा कॉमन ऑप्शन ही ट्रिक वापरा आणि तुमचा आन्सर नक्की निघेल. ओके, समजतंय? दुसरी ट्रिक आहे कीवर्ड्स. खूप इम्पॉर्टंट ट्रिक आहे आणि याच्याबद्दलच मी अशा काही छोट्या कीवर्ड्स आणि ट्रिक्सचे एक व्हिडिओ बनवला होता आधी पण, त्याचाच खूप चांगला रिस्पॉन्स आल्यामुळे हा दुसरा मी व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि त्यात पण मी ह्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत, पण यात जास्त ट्रिक्स मी एक्सप्लेन केल्या आणि वेगळ्या ट्रिक्स आहेत. आता कीवर्ड जी ट्रिक आहे याच्यामध्ये बघा, खालील दोन विधान दिलेली आहेत असून हे कारण आहे, म्हणजे एक विधान दिले असर्शन रिझनचा क्वेश्चन आहे आणि पर्यायातून योग्य पर्याय निवडायचा आहे. पर्वतीय आणि डोंगराळ प्रदेशात हवाई वाहतूक हेच सर्वांसाठी उपयुक्त साधन आहे. आता सर्वांसाठी म्हणलं आहे ते, पर्वतीय प्रदेशात रस्ते आणि रेल्वे मार्ग तयार करणे अतिशय कठीण आणि खर्चिक आहे. तर हे तर कॉमन लॉजिकने सॉल्व्ह होतं आहे की पर्वतीय प्रदेशामध्ये रस्ते आणि लोहमार्ग तयार करणे अतिशय कठीण आहे, हे तर आपण बरोबर म्हणू शकतो. पण पर्वतीय आणि डोंगराळ प्रदेशात हवाई वाहतूक हेच सर्वांसाठी उपयुक्त साधन आहे, हे आपण कसं म्हणू शकतो? सर्वांसाठी म्हणलं ना, कॉमन सेन्स वापरा, मग हे बरोबर आहे आणि हे चूक आहे, असं आपण ऑप्शन आन्सर बरोबर निघतं. ओके, आता इथे बघा,
लोक न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधाने बरोबर नाही आहेत? तर कायदेशीर सेवा अधिसत्ता नियम 1987नुसार लोकन्यायिकांना वैधानिक दर्जा दिला गेलेला आहे. लोक न्यायालयात केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्यायिक व्यक्तींचाच समावेश होऊ शकतो. आता हे एक्स्ट्रीम स्टेटमेंट आहे, केवळ आणि व्यक्तींचाच समावेश होऊ शकतो. मग जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी काहीच माहिती नाहीत आणि बरोबर नाही विचारले तेव्हा हा ऑप्शन टिक करून येऊ शकता तुम्ही, तुमचा आन्सर बरोबरच येणार आहे. समजते? आणि हा कमेंट करून त्या व्हिडिओमध्ये विचारलेलं होतं की आन्सर पण सांगत जा, त्यामुळे मी आन्सर पण ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. मला वाटलं की तुम्ही ते आन्सर तुम्ही जर कमेंट केलं तर तुमच्या ते जे जास्त लक्षात राहील, त्याच्यामुळे मी कमेंट करा असं म्हणत असतो कधी पण. आता पुढे ऑप्शन बघूया. 1994च्या राष्ट्रीय टेलिकॉम धोरणाशी खालीलपैकी कोणत्या बाबींचा संबंध येतो? भारतीय आणि परकीय गुंतवणूक 1996मध्ये पर्यंत सर्व खेडे टेलिफोनशी जोडणे आणि ग्रामीण भागासाठी मोफत दूरध्वनी. तर आपण इथे बघितले फक्त फक्त भारतीयांना गुंतवणूक खुली केली. आता गुंतवणूक तुम्हाला समजा टेलिकॉम क्षेत्र खोलायचं आहे तर 1991 नंतर LPG reform झाले, ग्लोबलायझेशन झालं. मग आपण फक्त भारतीयांसाठी गुंतवणूक करणार किंवा भारतीयांनाच गुंतवणूक करून देणार किंवा बाहेरचे पण येणार आहेत? आणि ते फक्त बोलले. मग फक्त ऑप्शन तुम्हाला मी आधीच सांगितलं, अशा वेळेस ट्रिक काय करायचं, आधी गोल करायचं त्याला आणि एलिमिनेट करा त्याला. बी एलिमिनेट झाला, वरील सर्व पण एलिमिनेट झाला, हा पण ऑप्शन एलिमिनेट झाला, फक्त ए आन्सर आलं तुमचं. ओके, समजते ट्रिक? आणि याच्याचमुळे तुम्हाला ह्या क्वेश्चन्सचं पण नॉलेज भेटतं आहे. आणि तुम्ही आता ह्या ट्रिक्ससाठी व्हिडिओ बघताय पण तुम्हाला ह्या क्वेश्चनचं पण नॉलेज भेटतं आणि PYQs आहेत हे सगळे STMNचा PYQ आहे हा, आणि याचं पण तुम्हाला नॉलेज भेटतं सोबतल्या सोबत. मग त्यामुळे दोन्ही बेनिफिट होत आहे तिथे. आता आपण बघतोय कंबाईन ग्रुप बी 2021चा क्वेश्चन आहे हा. खालील वातावरण कार्बन हायड्रोकार्बन्स आणि नायट्रोजन ऑक्साईड यांमध्ये अभिक्रिया होऊन धुवार तयार होतो आणि यांना अनुक्रियेत हे डॅश, आता हे सेकंडरी प्रोडक्ट विचारलेलं आहे, यांना सेकंडरी पोल्युटंट विचारलेलं आहे. तर एका रिॲक्शनमध्ये दोन रिॲक्टंट आहेत, मग त्याचे प्रोडक्ट्स विचारले आहेत त्यांनी. तर आता तिथे बघा सगळीकडे फक्त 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 लिहिले आणि बाकी चौथ्या ऑप्शनमध्ये डिटेल दिलेलं आहे. जेव्हा पण तुम्हाला रिॲक्शन माहिती आहे, आता प्रत्येकालाच प्रत्येक रिॲक्शन पाठ राहील असं नसतं है ना. आता तुम्हाला सगळ्याच गोष्टी पाठ राहतील असं नाही ना. तर त्यावेळेस अशा काही ट्रिक्स वापरा आणि आन्सर मार्क करून या. तर थोडा तर रिस्क घ्यावाच लागेल, रिस्क आहे तो इश्क आहे, रिस्क आहे तो सिलेक्शन आहे, असं लक्षात ठेवा. आणि थोडंसं रिस्क पण घ्यावंच लागेल तुम्हाला. ओझोन, अल्डिहाइड, कीटोन, पॅरेक्सी ॲसिलिन, नायट्रेट. तर हे ऑप्शन तुम्ही मार्क करू शकता. सगळीकडे फक्त फक्त दिले आणि दोनच प्रोडक्ट दिलेले आहेत, तर इथे चार प्रोडक्टसुद्धा होऊ शकतात. नंतर कॉमन सेन्स जेव्हा कधी लागतो, कॉमन सेन्स कधी लागतो, मेंटली जेव्हा तुम्ही स्टेबल आहे त्यावेळेस. आता इथे बघा, जर तुम्ही मेंटल स्टेबल असेल ना, आरामात क्वेश्चन येतो. तुम्हाला आदर्श ग्रामयोजनेबद्दल काहीच माहीत नाही तरी पण तुम्ही सॉल्व्ह करणार. समजा 11 ऑक्टोबर 2014 रोजी आदर्श संसदने आदर्श ग्राम योजना चालू केली आणि त्याचं उद्दिष्ट विचारले. आता आदर्श ग्राम योजना तुम्हाला काहीच माहीत नाही. ग्राम योजना नाव तर कळते, ग्राम योजना गावासाठी योजना आहे. स्वच्छता, स्वास्थ्य, हरितता, सौदाहपूर्णता यांचे केंद्र. बघूया हा ऑप्शन. निर्यात केंद्र, इम्पोर्टचा काही संबंध आहे का एका गावाशी? इम्पोर्ट क्षेत्र आयात निर्यात क्षेत्र, निर्यात क्षेत्र म्हणजे एक्सपोर्ट क्षेत्र. आता एक्सपोर्ट आणि गावाचा काही संबंध आहे का, एक्सपोर्ट इम्पोर्ट सेक्टरचा. विदेशी नियमन, आता एक्सटर्नल जे इंटरनॅशनल टेरिटरीज, इंटरनॅशनल देश, त्यांचा काही गावाचा ग्राम योजनेशी काही संबंध आहे का? इथेच तुमचं लॉजिक लागतं आणि म्हणून पहिला ऑप्शन बरोबर येतो तुमचा. ओके, आणि हा क्वेश्चन कुठला आहे? sti मेन्सचा आहे, मेन्सचा क्वेश्चन आहे हा. परत आता कॉमन सेन्सचा क्वेश्चन. खाली विधान विचार घ्यायचे. 2006मध्ये भारतीयांनी पायाभूत सुविधा वित्तीय कंपनी मर्यादा याची स्थापना झाली. आपल्याला माहिती नाही हा क्वेश्चन बरोबर आहे की नाही. भारतीयांनी पायाभूत सुविधा वित्तीय कंपनीचे मर्यादाकडून पायाभूत सुविधांच्या प्रकल्पासाठी अल्पकालीन कमी मुदतीचा वित्तपुरवठा केला जातो. आता पायाभूत सुविधा समजा तुमच्या प्रायमरी फॅसिलिटीज आहेत, तर त्यासाठी तुम्ही अल्पकालीन म्हणजे शॉर्ट टर्म तुम्ही काय शॉर्ट टर्म तुम्ही पुरवठा करणार का, फायनान्शियल सप्लाय करणार का, शॉर्ट टर्म करणार का प्रायमरीसाठी? नाही, तुम्ही लॉंग टर्म करणार आहेत. तर अल्पकालीन इथेच हा वर्ड तुमचा चुकतोय. मग तुम्ही डिटेलमध्ये जर वाचलं तर तुमचा हा ऑप्शन निघून जातो. बी ऑप्शन निघाला तर ए निघाला, हा निघाला, नंतर हा पण निघाला, मग ऑप्शन तुमचा 3 येतो, बरोबर येतो. तुम्हाला तिसरं जे स्टेटमेंट ते वाचायची पण गरज नाही पडत, तर त्यामुळे तिसरं ऑप्शन तुमचं बरोबर येते. त्यामुळे डिटेल तुम्ही एकदा वाचायचं, शांत डोकं ठेवायचं तरच होईल. आता तुम्ही म्हणाल 60 मिनटं आहेत सर, कसं काय करणार? तुम्हाला हे प्रॅक्टिस नाही येणार आहे. असं नाही की तुम्ही आजच्या आज तुम्ही हे ट्रिक्स लावू शकता सगळ्याच. तुम्हाला जोपर्यंत प्रॅक्टिस नाही होणार आहे तोपर्यंत तुम्ही ट्रिक्स नाही अप्लाय करू शकत. समजताय? ट्रिक्स तेव्हाच अप्लाय होतील जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार तेव्हा तुम्हाला मॅनेजमेंट कळेल आणि मॅनेजमेंट कळाल्यावरती तुम्ही ते लॉजिकने तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आता इथे दिले दुसरे ट्रिक ऑप्शन ॲनालिसिस. ऑप्शन ॲनालिसिसमध्ये आपण बघतोय पूर्णा ही तापीची उपनदी आहे. ओके, आता जर मला माहिती नाही, मला आठवण नाही पूर्णा ही तापीची उपनदी आहे की नाही, पुढे ऑप्शन वाचूया. तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. पश्चिम वाहिनी नदी, तापी नदी, तापी नदी ही पूर्वेकडील दिशेने वाहते. दोन्ही कॉन्ट्राडिक्टेड आहेत, पश्चिम वाहिनी पूर्व दक्षिण वाहिनी, पश्चिम वाहिनी पूर्व वाहिनी. आता तुम्ही समजा हे दोन्ही ऑप्शन एकाच ठिकाणी बरोबर कसे असू शकतात? ब आणि क एका ठिकाणी बरोबर असणार आहे का? ब आणि क एका ठिकाणी बरोबर असणार आहे का? ऑप्शन आलं की नाही बरोबर? तुमचं आन्सर येतंय की नाही? समजतात का ट्रिक्स? कमेंट करून सांगा, समजतायत का, आवडतायत का ट्रिक्स? sti मेन्सचा हा क्वेश्चन आहे, छोटा साधा क्वेश्चन नाही आहे. sti मेन्समध्ये विचारलेला आहे, PYQचा क्वेश्चन आहे. इथं बघा, पॅरापिटसमध्ये पायाच्या किती जोड्या असतात? पॅरापिटसच्या पायाच्या जोड्या. आता तुम्हाला एवढेच काम आहेत का? सगळ्याच्या पायाचे किती आहेत, पायाच्या जोड्या किती, ह्याच्या जोड्या किती, बेडकाच्या पायाच्या जोड्या किती? आता हे सगळ्या प्रत्येकाला लक्षात राहणार आहे का कोणाच्या की कोणाच्या पायाच्या किती जोड्या आहेत? झोलॉजिस्टला सुद्धा लक्षात नाही राहणार अशा पायाच्या किती जोड्या आहेत. मग काय करायचं, ऑप्शन बघा, 10 ते 15 जोड्या, 10 ते 20 जोड्या, 14 ते 43 जोड्या, 15 ते 40 जोड्या. काहीतरी ग्राउंड फिगर द्या ना नंबर, है ना, काहीतरी ग्राउंड फिगर नंबर आहेत हे. ही इकडे हा वेगळा का दिला आहे? ऑड ऑप्शन आहे ना, करा टिक, घ्या थोडंसं रिस्क, टिक करा, रिस्क घेऊन बघा, बरोबरच येणार आहे आन्सर, तुम्ही चेक करू शकता. डिटेल ऑप्शन पहिलं पण सांगितलेलं आहे मी, डिटेल ऑप्शन कुठलं कुठलं आहे. खालीपैकी कोणत्या शर्तीचा संख अलोबिया सर्वोत्तम लागू होतो?
तर इथे बघा, हे सगळे सोपे सोपे आणि छोटे ऑप्शन वाटतं. टिक करूया चौथा ऑप्शन. आन्सर बरोबर येते का बघून या. कधीच आहे? ग्रुप सी प्रिलिम्स 2021चा क्वेश्चन आहे. याचा आन्सर काय ते तुम्ही बघून या. चौथा ऑप्शन असू शकतो. आता ही स्टिक मी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये सांगितले, फर्स्ट सिंगल आणि काही एक्झाम्पल जास्त वाढवलेत मी याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे काय होतं, तुमचं PYQची पण प्रॅक्टिस वाढते. आता इथे काय, प्राथमिक शिक्षकांची सक्ती करणारे भारतातील पहिले राज्याचा मान कोणत्या संस्थानाने मिळवला? पहिल्या राज्याचा मान, पहिल्या राज्य संस्थानाने विचार, संस्थानाने मिळवला. तर आता पहिल्या राज्याचा मान दोन जण मिळवतील का, दोन संस्थाने मिळवतील का? एकच आहे ना बडोदा. करा ना मार्क, मार्क करा. रिस्क है तो मार्क्स है, नहीं तो नहीं है, नहीं तो फिर 30-40 पे अटक जाओगे. कट ऑफ जाएगा 55. Combine group B prelims 2021. आदिवासी शेतकऱ्यांचा क्रांतीचा पहिला नायक कोण होता? पहिला नायक घ्या 1/1/2, ॲटलिस्ट 50-50 तरी ऑप्शनमध्ये जा. 50% तर कुठलं तरी बरोबर येईल, एक तरी हे तरी येईल किंवा हे तरी येईल, काहीतरी टिक करून या. ब्लँक सोडण्यापेक्षा ॲटलिस्ट टिक करून या. एक मार्काने सुद्धा मेरिट जाऊ शकतं. Basic knowledge plus common sense दोन्हीचा आपण इथे वापर केलेला आहे. psi मेन्सचा क्वेश्चन आहे हा, psi मेन्सचा क्वेश्चन. ह्यूम कोण होते तुम्हाला जर माहीत असेल, काँग्रेसचे अध्यक्ष होते 1985चे. आता हे मोठं पद आहे ना यांचं, अध्यक्ष होते यांनी अध्यक्ष म्हणजे स्थापना केली होती यांनी काँग्रेसची 1985, 1885, हां 1885मध्ये स्थापना केली, सॉरी थोडासा गोंधळतो. आणि गोपाळकृष्ण गोखले, आणि इथे ऑप्शन वाचा, ह्यूम थोडेसे मोठं पद आहे आणि एवढं लक्षात ठेवा. आणि गोपाळकृष्ण गोखले यांचा ऑप्शन वाचा. भारतीय राष्ट्रीय सभेचे सरचिटणीस, भारतीय राष्ट्रीय सभेचे सचिव, भारतीय राष्ट्रीय सभेचे अतिरिक्त सचिव, भारतीय राष्ट्रीय सभेच्या सचिवालयातील गोखलेंचे उत्तराधिकारी. गोखलेंचे उत्तराधिकारी गोखलेच कसे असू शकतात? असणार आहे का ऑप्शन? सीचं 4 असू शकतं का? कॅन्सल. आणि नंतर ह्यूमना मोठं पद दिलं पाहिजे ना, अतिरिक्त सचिव देणार आहे का आपण? नाही ना. असं काहीतरी ट्रिक लावून तुम्ही विचार करू शकता. आपण पुढे बघूया current affair plus common sense. आता इथे कसं आहे, कंबाईन ग्रुप बीचा क्वेश्चन आहे, 2021चा क्वेश्चन आहे हा. करंट अफेअरमधला क्वेश्चन काय, आता अर्थशास्त्राचे नोबेल पुरस्कार विजेते 2019मधले अभिजित बॅनर्जी यांनी आजावरचा जीवन प्रवास याच्या पुढील मुद्द्यामध्ये दिलेला आहे, आजवरचा सॉरी, त्यांची पुनरुजळणी करून योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. पर्याय एक आहे न्यूनतम आय योजना न्याय या भारतातील दारिद्र्य निर्मूलन योजनेच्या निर्मितीचे योगदान दिले. न्याय ही योजना 2019मध्ये खूप जास्त ट्रेंडिंग होती, करंट अफेअरमध्ये जास्त वेळा आली होती, तर हे बरोबर असणार आहे. जेव्हा ज्यांनी करंट अफेअर त्यावेळी वाचला असेल त्यांना हे बरोबर वाटणार आहे आन्सर, म्हणजे बरोबरच आहे.
गरिबीचे अर्थशास्त्र या ग्रंथाचा उल्लेख होता. इन्फोसिस पुरस्कार मिळाला होता. प्रेसिडेन्सी कॉलेज कोलकाता येथून अर्थशास्त्राचे अध्ययन केले. कॉलेजमध्ये शिकतायत ते, मग त्यांना आधीच काही भेटू शकेल का? आधी कॉलेजमध्ये शिकणार ना माणूस, नंतर मग ते स्पेशलिस्ट बनणार, अर्थतज्ञ बनणार, मग त्यांना नोबेल पुरस्कार बनणार. आधी कॉलेज शिकणार ना, मग डी ऑप्शन पहिला येऊ शकतो ना. डी ऑप्शन पहिला आला आणि अ तुम्हाला माहिती आहे बरोबरच असणार आहे आणि अ आता लेटेस्ट आहे, एक 2019 आहे, टिक करून या ऑप्शन 3. समजते? तर मित्रांनो आता पण आपण PYQचं बघितलं, कसे काय बघितले, PYQचे सगळे प्रूफ बघितलं, सगळ्या ट्रिक्समध्ये कसे काय वापरायचे, सगळे ॲप्लिकेशन बघितले आतापर्यंत आपण. जेवढे PYQ आपण जास्त सॉल्व करू तेवढे आपल्याला थोडंसं आपलं जे ट्रिक्स आहेत तर त्या वापरायला सोपं पडेल. सॉल्व प्रॅक्टिस मॉक्स, मॉक्समध्ये तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, सॉल्व करायचे आहे, वेगवेगळ्या ट्रिक्स लावायचे आहेत. हे मी ट्रिक्स सांगितले आहेत ते पण एकदा रिवाईज करून घ्या आणि ट्रिक्स वापरा. मला वाटतं तुमचा हा जो व्हिडिओ बघण्याचा जो एम आहे तो हाच असला पाहिजे की ट्रिक्स वापरायच्या कशा, ना की ट्रिक्स पाठ करायचे, हे आले की हे करणार, हे आले की हे करणार. तुमचं त्या क्वेश्चनला बघून आपोआप ट्रिक्स सुचली पाहिजे, इथे काय येऊ शकतं, इथे काय येऊ शकतं. हे कधी होणार? जेव्हा मॉक्स सॉल्व करणार तुम्ही. डिसाईड स्ट्रॅटजी, एक स्ट्रॅटजी फिक्स करा मॉक्सवरून. म्हणजे OMR कधी फिल करणार तुम्ही, एक क्वेश्चन सोडवला एक OMR fill करणार, असं करू नका. थोडंसं आधी GSचे क्वेश्चन सॉल्व करा, नंतर मग गणित बुद्धिमत्ता हे ठेवा, असं काहीतरी वेगळं तुमची OMR strategy fill करायची ठेवा. नंतर सब्जेक्ट सिक्वेन्स, कुठला सब्जेक्ट तुम्ही आधी सोडवणार, कुठला सब्जेक्ट नंतर सोडवणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला 60 मिनिटाच्या आत करायच्या आहे, म्हणून ह्याला प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे, समजून घ्या. आणि ट्रस्ट your self, स्वतःवरती विश्वास ठेवा, तुम्ही करू शकता. 55 मार्क्स काही छोटी काही म्हणजे असं एकदमच इम्पॉसिबल गोष्ट नाही, खूप जणांना मार्क्स येतात, तुमचे पण येतीलच, म्हणून थोडा विश्वास ठेवा स्वतःवरती. आणि तुम्ही हे ऐकलंच असेल, विजलो तरी हा माझा अंत नाही, डॅश डॅश डॅश, हे कमेंट करून सांगा तुम्ही. तुम्हाला जर वाटतंय हा व्हिडिओ खूप जास्त तुमच्यासाठी इफेक्टिव्ह राहिला तर हे कमेंट करून सांगा. हे तुम्ही ऐकलंच असेल, कुठे कोण म्हटलं आणि कुठे म्हटलं. समराईज करतो मी, तर ट्रिक समराईज करतो. करंट अफेअर आणि कॉमन सेन्स यूज करायचा आहे. करंट अफेअरला पण आपलं नॉलेज यूज, करंट अफेअरचं नॉलेज आपलं या क्वेश्चन GSचे क्वेश्चन सॉल्व करताना यूज करा. बेसिक नॉलेज तर ठेवायचंच आहे आपल्याला आणि कॉमन सेन्स पण वापरायचं आहे. कॉमन सेन्स थोडंसं तुमचं माइंड स्टेबल ठेवा, आपोआप येईल. पहिले जे असतात ते सिंगल वस्तू, सिंगल माणूस किंवा सिंगल कंपनीजने स्टार्ट होते, तर ते लक्षात ठेवा. डिटेल ऑप्शन, कधी ऑप्शन नीट वाचायचे, तर ऑप्शन नीट वाचलं तरच तुम्हाला ते ट्रिक लागणार आहे. Odd man out find करायचा आहे. ऑप्शन ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही ऑप्शन कॉन्ट्राडिक्टरी असतील तर ते एक सोबत बरोबर असणारच नाही आहेत. इथे पण तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही नीट वाचला क्वेश्चन तर अल्पकालीन दीर्घकालीन तर ते बरोबर तुमचं ऑप्शन सुटू शकतो. कॉमन सेन्स लावला आणि मेंटली स्टेबल असाल तर बरोबरच ते आन्सर येणं तुम्हाला माहीत नसलं तरी पण तुम्ही बरोबर सॉल्व्ह करू शकता. इथे तुम्ही Elimination Techniqu वापरू शकता, बरोबर.
आता इथे काय, इथे आपण बघितलेलंच आहे, फक्त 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 कीवर्ड्स. नंतर इथे पण कीवर्डचा ऑप्शन आहे, इथे पण केवळ हा कीवर्ड आला आहे, इथे पण फॉर ऑल सर्वांसाठीच उपयुक्त असा कीवर्ड आलेला आहे. इथे कॉमन ऑप्शन, कॉमन ऑप्शननी आपण जोड्या लावा सॉल्व केलेलं होतं. कॉमन ऑप्शन बघायचं कुठलेही जोड्या लावा आले. आणि जेव्हा पण आपण क्वेश्चन सोडवतो, एखादा क्वेश्चन येत नाही, पुढे जेव्हा त्या क्वेश्चन रिलेटेड काही भेटतं तर त्याच्यावरून आपण आन्सर काढायचा ट्राय करा. ओके, कळालं? ह्या ट्रिक्स होत्या. मग ह्या ट्रिक्स मी आता तुमच्यासमोर समराईज केलेल्या आहेत आणि प्लस आणि तुमच्यासाठी मी काहीतरी घेऊन आलो आहे. ओके, हां, गिफ्ट. आता गिफ्ट काय, टेलिग्राम चॅनल, तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि कमेंट करून तुम्ही जरी मागितले तरी मी तिथे कमेंट बॉक्समध्ये पण टाकणार लिंक. आणि तिथे काय भेटणार तुम्हाला, कंबाईनचे PYQ, आत्तापर्यंत जेवढे पण PYQ previous year question विचारले कंबाईनचे, ते सगळे पेपर्स आहेत, प्लस त्यांचे आन्सर की आहेत, आयोगाची आन्सर की आहे. तर त्यामुळे हे प्रॅक्टिस करण्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर कंबाईनचे PYQ आता डेली प्रॅक्टिस करा, मॉक टेस्ट सॉल्व करा आणि हे टेलिग्राम चॅनलवरती डाउनलोड करू शकता, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटते तर शेअर करू शकता तुम्ही मित्रांपर्यंत व्हिडिओ.